नमस्कार, मी suvarna mategaonkar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. आत्तापर्यंत ज्या रेसिपी शेअर केल्या त्यात काही उपवासाच्या होत्या आणि काही साध्या आपल्या रोजच्या स्वयंपाकातल्या होत्या. आज मी एक अशी रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे जी तुम्ही रोजच्या जेवणामध्ये सुद्धा वापरू शकता आणि उपवासासाठी सुद्धा ती चालेल. आपलं जेवणाचं ताट जे आपण नेहमी छान वाढतो त्याच्यामध्ये मीठ असतं, लिंबू असतं, नंतर चटण्या असतात, कोरड्या चटण्या असतात, ओल्या चटण्या असतात किंवा कोशिंबिरी असतात आणि आणखीन एक पदार्थ असतो कधीकधी, तो म्हणजे भरीत. आणि भरीत हे वेगवेगळ्या पदार्थांचं केलं जातं. तर आज मी तुमच्याशी भरताचा एक प्रकार जो शेअर करणार आहे ते आहे बटाट्याचं भरीत. तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल पण खूप सुंदर लागतं ते. तर बटाट्याचं भरीत आपल्याला जे करायचं आहे त्याच्यासाठीचं साहित्य मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्या आधी एक प्रोसेस आपण करून घेणार आहोत, ती म्हणजे फोडणीची. त्या फोडणीसाठीचं जे साहित्य आहे ते म्हणजे जिरं आहे, हे छोटंसं कडलं घेतलं आहे मी, तूप घेतलं आहे साजूक आणि अर्धी मिरची चिरून घेतली आहे फक्त. तर आपण आधी याची फोडणी करून घेऊया. तूप घालते, गॅस बंद केलाय मी, जिरं घातलंय आणि मिरची घातली. आता आपण बटाट्याच्या भरितासाठी काय साहित्य लागतं ते आणि हे एकत्र बघूया. आता हे बटाट्याचं भरीत करण्यासाठी मी इथे एक मिक्स करण्यासाठी बोल घेतलाय. आपण मगाशी जी फोडणी केली, तूप, जिरं आणि मिरची, ती मी इथे घेतलेली, थंड करून घेतली आहे. तर आता आपण हे साहित्य आधी तुम्हाला दाखवते मी. हे दोन मीडियम आकाराचे बटाटे मी उकडून घेतलेले आणि ते थोडेसे बारीक चिरून घेतलेत. हे दाण्याचं कूट आहे, हे थोडंसं भरडच केलेलं आहे. नंतर हे डाळिंबाचे दाणे आहेत, हे ऑप्शनल आहेत, हे तुम्ही घालायचे असतील तर घालू शकता किंवा नाही घालायचे तर वगळू पण शकता. हे दही मी अर्धी वाटी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर लागेल आपल्याला, साखर लागेल, थोडंसं ओलं खोबरं, जिरे पावडर आणि मीठ. आता आपण हे मिक्स करायला घेऊया. आता मी हा बटाटा आधी उकडलेला ह्याच्यात काढते. हा थोडा हाताने तुम्ही बारीक पण करू शकता हवा असेल तर.
किंवा हाताने चुरडू पण शकता. मी असा थोडा त्या चमच्यानेच बारीक करते. याच्यामध्ये डाळिंबाचे दाणे घातलेले आहेत सोललेले. दाण्याचं कूट ऐच्छिक आहे, त्याच्यामुळे तुम्ही ते कमी जास्त करू शकता. आता आपल्याला थोडंसं खोबरं घालायचं आहे आतमध्ये, त्याचा एक छान बाईट येतो. साखर घातली मी, मीठ घातलं आहे, थोडीशी कोथिंबीर आणि हे सगळं दही लागेल आपल्याला, जिरं पावडर. आता हे मी सगळं छान मिक्स करून घेते. तुम्ही दह्याचं प्रमाण जास्ती हवं असेल तर वाढवू पण शकता, पण मला हे इतकं पुरेसं वाटतंय. छान मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. पार्टीसाठी साईड डिश म्हणून ही डिश खूप छान आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ही फोडणी घालायची, तर छान ढवळून घ्यायचं आहे. थोडी गार्निशिंग करते. आता हे बटाट्याचं भरीत आपलं बनलेलं आहे, तयार आहे. याचं टेस्टिंग करते. मस्त झालं आहे. हे उपासाला पण चालेल आणि इतर वेळेला पार्टीला तुम्ही साईड डिश म्हणून पण हे ठेवू शकता. खूप छान लागतंय. थोडंसं आंबट, गोड, तिखट आणि बटाट्याची आणि त्या खोबऱ्याची, दाण्याच्या कुटाची आणि डाळिंबाच्या दाण्याची अशी मिक्स चव खूप छान लागते. ते दह्यामध्ये खूप छान मेल्ट झालं आहे, सगळं मिक्स झालं आहे. तर तुम्ही हे बटाट्याचं भरीत नक्की घरी करून बघा आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.